असं बा.
फोटो खाली आहे, खाली आहे.
खाली त्या बाजून येऊ सांग मग खाली बस.
नमस्कार सगळ्यांना. काल पूजा झाली आणि आज आहे टिफिन, थोडी पार्टी माशाची वगैरे करू आम्ही आणि त्यासाठीच कांदा टाकायला जातो नदीवरती.
हो विचारलो विचारलो विचारलो.
मासे असतात मेन म्हणजे घरी तर चिकन आहे आणि रात्री असे आम्ही सगळे काका वगैरे, मीच सगळ्यात लहान, तर काका वगैरे माझ्याबरोबर असणार.
रात्री तरी सांगायचा होता, त्या कामाक नाही गेलो.
हा बाबू काका आणि हा राजू काका, हे शेफ बनवणार आहे मासे.
उभ्यांक जाता उभ्यांक कोण चुकली जाते
हे बघा
टोपली धरा, टोपली हातात धरा.
काटे असं ते घेतात ना.
भुईमुग,
हा, त्याच्यासोबत हा.
चला
काय रे
गाडीवर करू.
लहानपणी बघितलेले भुईमुग आम्ही, त्याच्यानंतर आत्ता बघतोय.
हा काय पाहुणे नु येवा
तुमका
ना, पहिले घेऊन ये सर.
ह्या पण द्यायचा होता ना लावून.
काका कुठे जाऊया नदीवर?
हय पुढे गणपती काय खाली
तो पुलाच्या इथे खाली,
नाही, तिकडे नको, तिकडे मग बघूया रात्री.
तिकडे नको.
थंय मासे गावतले,
हा
त्या फुलाच्या खाली
थंय टाकून ठेवूया, बघूया दोघं न्हावूया.
हा अरे हा,
उभे नको काढू.
खडा कधी चलाच
खुबे काढूया,
बरोबर.
खुबे काढूया.
आता खंय खरजेच आमकां चान्स होतो. माझे कोण माझे वांगडा घेईन तरी मी गेलो.
हा. खूप वर्षाच्या नंतर नदीमध्ये आलो मासे पकडायला. राजू काका असतो तेव्हाच येतो मी मोस्ट ऑफ, नाही तर नाही. हे भुईमुग, नदीचं पाणी किती वर्षानंतर. वाव. बरं जातो मी पुढे, हे घेऊन कांडाळ घेऊन.
आपल्या काय पेवा टाकत जावता नाही, करिअर पाणी आपण चलाक गावता.
हा हा
हवा जास्त तसा काय ह्या नाही, हवा कमी आहे, थंय परत जास्त.
हा.
पूर्ण राहिलं.
बघ हा बांधलेला परत एकदा तू बघ.
बाण काय ना परत त्याका काय बघू नका.
तिथपर्यंत जाऊया काका, तिथपर्यंत जाऊया.
असे असे जावता हे पाणी हा परत खाली जावता लागतं.
हा
परत येऊन ती परत थंय ठेवची. येतलो बाबलो परत बाबलो येलो का मग ते खटकाट टाकूक लावूया त्याका.
हे राजू पहिलाडीपर्यंत पुरता, हे पहिलाडीपर्यंत पुरता.
होय उठतली.
तिथे खोल आहे काका, मग तिथे खोल आहे, मग मोबाईल ठेवायला लागेल.
मध्ये खोला मग असा खाली यायचं ना वर हातात वर धर, वर धर.
हा चालेल. हा हा
हे राजू आणि जरा पुढे लाव होईल.
होला रगडी जमत ना रेबाटा हे बघ वाढत चालला ना मग आम्ही असे खाली खाली येत चालला असे प्यावा का गावता पण सोडलेलं कसं असं पेव मग पाठून ये तो प्यावा घेता ना
हा
मग झाला का मी जातेभर झाला वर गळ्यापर्यंत पाठी येतले.
<laughs>
हा ह्या लागणार म्हणजे टाकू घेत नाही बाकी प्यावा मी पुरं जात नदी.
हा
हे वाटतं तू खाली ये
हा
कानाक लाग गेला जास्त हा खालसून ये
नाही ठीक आहे चल. हा
जास्त हा हा
ना आहे बरं आहे. हा
खाली ये.
हा
हा सही असं हात तेव्हा गाव या असं हो
<laughs> नाही माझी टकली पूर्ण आहे एवढं, मोस्ट ऑफ एवढं पाणी सध्या तरी. एक भेटला, एक पहिला पहिला दाखव.
उभा
बारका आहे हा,
मार्केट मोठे त्या काकूनी गावतले आपल्या बुडाक जमत नाही
मोठे पुढे भेटतील, जमणार नाही काकांना. ठीक आहे चालेल, एक भेटला.
मोठे.
दाखव काका. हा अरे हा
हा तो का माहिती आहे
ध्यान,
हो काढतो बरोबर.
दोन आहेत. अरे वा, हा बघा, पहिलीच बोनी झालेली आहे.
खवळा आता खवळो.
दाखव दाखव, दिसत नाही.
खवळो खवळो.
हा अरे काका अजून थोडं वर पकड.
लय अरे पाणी.
हा यो बघा खवळू लागलो.
अजून पुढे आला
लय आहे पाणी.
हा
आणि हा. खाली खाली जरा बुडशी.
मी मला माझी उंची, माझी हाईट कमी येणार आहे
तू खाली ये, तू खाली ये. हे कोणतरी खटपटता.
माझी.
बघ बघ काय काका.
हो बघ,
आई या पण वाटता अरे.
हा यो अजून एक.
हो मगाच गमलो. हो
गावते गाव.
हा दुसरा एक आहे तरी इथेच आहे ना.
पाठी आहे ना का तोच धरला?
ना मागे म्हणलं.
हो बघ, हो बघ, हो बघ, हा
हा हा
हा दोन दोन.
हे बघ.
एक, हा एक.
ह्या पण मोठा.
हा
वा मोठा आहे काका हे.
सोड सोड.
गावतले थांब.
हा इथं खोल खोल आहे.
हे राजा काढून जा ना, बेला ना.
हे खोल खोल का
अरे हा, इकडे ये.
ए बेला ना या.
भाऊ, मगाशी आपण गणपती तिकडे ना, मगाशी गेलो तिकडे ना.
सकाळी दुपारी जी कांडाळ टाकलेली ना ती आता काढायला आलोय. माझ्यावर प्रसाद, राजू काका आणि बाबू. आता बघूया मासे आहेत की नाही. जाळ्यात भेटायला पाहिजे, कारण सकाळी आहे ना इथे काम आहे ब्रिजचं, ते थोडं खदूळ पाणी झालं त्यामुळे.
खजूर पाणी.
आता बघतो किती लागतात मासे. चला सुरुवात करतो.
नाव कसं ते हात मार, हात मार. तो गावता का रे? याला फाडी असा रे.
सांगायचं.
हे बघ, हे बघ.
हो, हय्या लागला हो.
काढतो काढ. हा सकाळचाच आहे काका.
नाही ना, इकडे आता
ना हे आता लागलो.
हा काढ बघूया तरी केवढे होतात.
हम्म.
हा, पहिला एक भेटलेला आहे. पहिलोच एक गावलो. पिशवी सरळ आहे ना काका?
हम्म. हम्म.
पाणी
तो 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 तो
दोन
दोनच. हे पण नाक या.
गावतोय, माशा गावतोय.
मासे काढायची पद्धत पण आहे ना काका, बरोबर नेटमधूनच काढायला पाहिजे, जिथून तोंड दिसेल तसं.
हय्या का ना?
एकदम जमलेलं.
हा हा हय्या का हवा हय्या का.
हे बघ,
गावतले मासे पाय थांबाया.
थांबूया.
हम्म हम्म.
हा गाडीत जाऊया आणि थांबाया.
तेव्हा तो पुढे पण येतो,
हो दोन गावतले संध्याकाळी.
पण कोय तो आणू कोय होतो ना काका.
मारून टाकतो ना, कारण तुझे पाणी भरता.
हा अरे हा
मग हे दोन रिवर.
हा, हे बघ, हे बघ.
ह्या काय? ह्या काय?
हे काय?
काय ह्या टाकत.
हम्म.
मासे.
मोठो आव्हान.
मारले हं?
तोंडात जरा बसतो.
<laughs>
हे नाही.
नाही.
अरे, उडी मारलं माझ्या हातावर रे.
काय रे? कोणी मासे आहे?
हा हा काय?
तो तो.
<laughs>
<laughs>
तो ना पाण्यावरच पेवतो.
हा काय?
हा, तो असे काटे बिटे असा तो.
तर तिकडं एक काहीतरी आहे.
काय हा?
काय हा?
खर्चोचा.
करटो.
खर्चो खर्चो.
हा हा.
हलता.
हे काय काका?
मिळाला हेच खवळे.
ब्याल. दाखव हा मला, दाखव. खवळे.
हे खवळे, खवळो जातो पोर.
दाखव. हा, अरे हा, हे पहिलेच भेटलेले ते तसे ना.
खवळ्याचा पोर. ह्या खवळ्याचा पोर. ह्या वयाला मोठा.
हा, थोडस मोठं आहे. अरे बरंच मोठं आहे काका.
हे काहीतरी खाली जायचं आता काय?
हे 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 बघ, हे बघ, बॅटरी मारतात ते बघ, ते बघ काय.
हा. हम्म.
तो
हे काका एकदा मोठा आहे ना, गळा पकडा ना दाखव.
मोठा. हम्म.
हा, अच्छा एवढा. हा.
तो अरे तो
हा पण
तुका आता मी मासे दाखवतो.
दाखव.
मांडी जरा जाऊन दे. हम्म.
अरे हा, बरेच आहेत.
हम्म.
हे काय?
चारावरती झाले.
त्याच्यात टाकशील. <laughs>
ये अरे काळो का मोबाईल तरी चालू ठेव. मिळालं का? हे पण अडकले. काळा.
हो, कसलं मोठं आहे.
हम्म. मी सांभाळून काढूची लागतं ते नाही तर बघ.
हम्म.
अरे वा, दाखव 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 ना, काळंदर नाही, खवळू
बघ ह्या बघ बघ, काढून द्या ना. नाही थोडं आलं तो खाली आहे ना.
मोठा आहे हा ना का?
मोठं सगळं. हेका दाखव, हेका दाखव रे. तो
मार पहिले काका <laughs> आणि मग दाखव.
केवढो तो कवळो, <laughs> ह्यो कवळो.
हो
केवढे मळी आहेत ते बघ.
कसं आहे का आपल्याला फोन करू का?
ए प्रसाद, ए प्रसाद, ते आपल्याक फोन कर. काय सांगला तू?
काका कुठे गेला? अशी रात्री मजा येते मासे पकडायला.
<laughs>
सोबतीला पाहिजे कोण ना कोण. पाणी भरपूर आहे तरी, नाही बोललं तरी पाणी भरपूर आहे.
होय होतो.
हे बघ एवढं पाणी आहे. <laughs>
ठीक आहे ना.
मोठे
दाखव प्रसाद, ओपन कर.
गार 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 गार.
बरेच आहेत ना.
मोठे आहेत, बरेच आहेत.
बस झाले एवढे आपल्याला.
मी धावून येणार होतं रे घरात म्हणून.
तरी हे कमी आहेत पहिल्यापेक्षा मासे.
प्रसाद घरात काय तुला?
हा हरवेळेस सारखं भाईंच्या दुकानावरती, भाई काकांच्या दुकानावरती टिफिन. उशीर खूप झालाय, 11 वाजून गेले, जास्तच झाले.
बस
तू टोप लावून बघ.
बस
हा चल. तो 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 बरोबर नाही, ते बरोबर नाही.
झोंडो लावू.
उलटा उलटा लाव ना तो, पलटी मार असा काका.
ये रे ये इकडे.
हा हा बरोबर.
परत
हा
हयदा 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 वाटतं हा आधी वाटतं.
हा नाही त्या खोक्यातली. हां टाकूस. हा काय आजोबा दुखता तो
ह्या मेला त्याला अर्ध्या जाळता त्यांना आग लागतात.
हां मग बस चल.
झाला ना आबू?
टोप काय
तुझ्या मागे, तुझ्या मागे ये बघ.
ठेव. बस झालो ते पण झालं.
सुकली गाडी.
झालं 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 क्लिअर बघ ना.
साप ओलं ओलं झालेलं ते.
अरे हे ब्लॉग मध्ये मजा आली असती बघायला.
ते चालू नाही झालं ना रे.
अरे एवढे स्लो नाही होऊ शकत गाडी. बघ बघ नाही तिथेच लपडा आता.
अरे ते बंद पडणार, ते क्लच मध्येच बंद पडणार. हे का काका भात
तीन कळशाच्या पाण्यात
कोणी धुतलं हे? कोणी धुतलं हे?
तीन कळशी भर सरले
पुरेल ना भात एवढा?
भात मग पोचतो.
हा गपचूप होता आम्ही
जाऊ दे काय होता.
पुढे.
मेलो ह्यो बाहेर.
सड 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 सड
बस झालं बस झालं तेवढं.
बस.
आता या होता जी भात खायची भुतूर का छोटी भुतूर तू बाजूक तो
ब्लॉग बनवत नाही मी मराठीत.
मेलो वरता का मरा नाही.
बस. ही मला वाटतं तिसरी ती चौथी खेप रामगडामध्ये एक एक वस्तू आणायची. माझ्यावर आहे प्रसाद, गाडी आहे म्हणून तेवढं तरी
बरोबर भात होत.
खूप होणार ना.
होय काय
तर तो टोप होईल काका.
अरे ठेव त्या काहीतरी लाव
नाही काय ना
दगड दगड लाव, दगड लाव.
ना. हळद त्याच्या हळद हा रे. हा हळद हा त्याच्यात.
वाटता पण मेथीचा जाड झाला.
भाऊला तिखट कर. तिखट खालो ना बाबू? तिखट चाललं.
हम्म हम्म. जेवढे मिरची होते सगळे टाकलेले होत. हा सगळे मिरची धने होते ते पण सगळे. <laughs> धने पण बायको सगळे टाकलेले.
हा हे मासे मस्त तयार, अद्रक
लागू
आपली नदी आहे ना तालावर दोन भाग झाले हरी
लसूण लावून सार वाटण बिटन लावून इथे भात तयार आहे.
तालावर.
हे नदीवरचे ताजे मासे.
बाबल्या, एका युट्यूबला पाठवून दे माझ्या.
हा. हा.
हा, माझा फोटो बघलास ना?
हो.
कोणी नाचायचो नाही.
लातूर लातूर लातूर.
अरे
बाळाक पाठव.
युट्यूबला
ऑलमोस्ट रेडी सारे.
लावा तरी.
पाणी घेऊन ये जा.
हा, आणि बाई फोन अरे कांदिवलीवाल्या बोलतो सांगतो. हा हा, कांदिवलीवाल्या बोलतो.
पिवळा झाला, लाल भडक होता. मिरची वाटली.
नाही झाले, लाल झाले.
पार्टी करतोय
बरोबर दिसतंय ते, लाल झालंय काका.
कोथिंबीर जास्त आहे. कमल्या फोन लाव.
कशा कोणला तुझ्या आता किती फोन
करून जायचं म्हणून
तुमको नको.
मस्त.
हे काय कमल्या दुकान हा, बाबी घेऊन ये.
थांब, त्याका आता सांग एसी लाव म्हणून.
लाईटी लाईटी हात मेहरबानी समोर.
त्याका सांग आता एसी लाव. काय करता, हे करता
मार काय करू नका तू ते खूप केला.
हो, घेतो परत, घेतो घेतो.
हा, मग आणि तांदूळ पुरतं पुरतं का पाठवतं ना
बाजूक राहायचा. मेला.
तो मासे नाही जात.
महिना त्याका पाठवतं.
बरं रसो असता.
चटणी जाड झाली रे.
ते का दोन मासे काय
बरोबर.
चटणी
मासे काय
लाल भडक अरे माझे कोण नेल्यान बुतुरले हे बघ.
जाड झाली ना राजू?
गप आता काय हा आता माझ्या करतो.
हे बुतुरात काय खयत रे दिसत खय.
दोन टाक त्याका.
अरे पण हत खय बुतूर.
तिकडे असतं ते.
हे अरे ते जुन्यांकडे टाकून दिल्या.
हा दादाक नको.
दादा पण एकटीच बाजू ना.
मस्त असं ते.
टिश्यू कर.
ते सुन्या धूप ते सगळे मासे टाकूनच दिले.
हा.
शी, मग याला मासे नको तू.
अरे आवडो बडबडता म्हणून टाकून दे. भात होता उठ केला.